वाढेल. साहेब, गंगाखेडमध्ये आमच्या Parbhani जिल्ह्यामध्ये गंगाखेडमध्येच फक्त पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी बांधलेला घाट आहे गंगाखेडमध्ये गोदावरीच्या कडेला. साहेब, त्या घाटाची दुरुस्ती आणि बांधकाम करणं खूप गरजेचं आहे. आपण यासाठी आपण थोडा आपण विचार करावा. साहेब, गंगाखेड तालुका हा डोंगर दऱ्याखोऱ्याचा आहे. इथं खूप मोठ्या प्रमाणात सीताफळाची लागवड आहे साहेब. जर इथं सीताफळ उद्योगात प्रक्रिया जर आपल्याला एखादा मोठा प्रोजेक्ट राबवता आला तर साहेब तरुणांना मोठ्या प्रमाणात काम मिळेल. साहेब, त्यानंतर पूर्णा रेल्वे जंक्शन आहे. क्रू बुकिंग हे जे काही ऑफिस आहे साहेब, नांदेडला हलवल्यामुळं 15 ते 20 हजार कर्मचारी हे नांदेडला स्थलांतरित झाले साहेब. ते जर पुन्हा पूर्णेला जंक्शन, क्रू जंक्शन जर आणलं तर पूर्णा तालुक्याचा नव्हे तर गंगाखेड विधानसभेचा विकासाला आपल्याला चालना मिळेल साहेब. साहेब, सर्वात एक दुसरा एक महत्त्वाचा विषय आहे साहेब. आज गंगाखेड विधानसभेमध्ये एक पालम म्हणून तालुका आहे साहेब. पालम तालुक्यामध्ये अद्यापपर्यंत बसस्टँड नाही साहेब. बसस्टँडला पाटबंधारे खात्याची जागा उपलब्ध होण्यासाठी जे गेल्या 10 ते 15 वर्षापासून प्रयत्न चालू आहे साहेब. आजही तिथल्या आपल्या आई बहिणींना रोडवर उभा टाकून बसमध्ये चढावं लागते आणि बसमधून उतरावं लागते साहेब. थोडंसं आमचे सर्वांच्या वतीनं आपल्याला एक कळकळीची विनंती आहे साहेब, लवकरात लवकर पाटबंधारे खात्याकडली जागा बसस्टँडसाठी जर उपलब्ध करून दिली तर खूप मोठी सुविधा निर्माण होईल साहेब. बाकी साहेब, आपण सर्व अडचणी आमच्या मान्य कराल. आमच्यावर जसं दिदींना आपण पालकमंत्री करून आमच्या परभणीवासियावर आपण जे काही विश्वास दाखवला तोच विश्वास आपण पुढंसुद्धा कायम ठेवाल ही अपेक्षा बाळगतो. आपलं सर्वांच्या वतीनं भारतीय जनता पार्टी Parbhani जिल्ह्या वतीनं पुन्हा एकदा आपलं ऋण व्यक्त करतो आणि इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.